सराईत गुंड. महिन्याभरापूर्वीच पुणे पोलिसांनी त्याला तडीपार केलं होतं. मात्र असं असलं तरीही लपत छपत तो पुणे शहरात फिरतच होता. गुरुवारी देखील तो पुण्यात आला. सिंहगड रस्त्यावरील क्लासिक रेस्टॉरंटमध्ये दारू पिण्यासाठी बसला. मनसोक्त दारू प्यायला आणि त्यानंतर बिल देताना मात्र वाद झाला आणि याच वादाचं रूपांतर पुढे हाणामारीत झालं. प्रकरण इतकं वाढलं की यात एका सराईत गुंडाचा खून झाला. हनुमंत उर्फ गोट्या शेजवळ असं खून झालेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. डोक्यात हातोडीचे वार करून त्याचा खून करण्यात आला. गोट्या शेजवळ हा पुणे पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. अनेक गंभीर गुन्ह्याची नोंद त्याच्या नावावर होती. सिंहगड रस्ता पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलिसांनी काही आरोपींना ताब्यातही घेतलंय. याविषयी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सविस्तर माहिती दिली. काय म्हणाले ते पाहुयात.
आज पहाटे 12:30च्या दरम्यान या ठिकाणी क्लासिक बार जो आहे वडगाव ब्रिजच्या त्या ठिकाणी त्यातील एक सराईत जो गुन्हेगार आहे गोट्या शेजवळ नावाचा, त्या ठिकाणी राहणारा, तो त्या ठिकाणी दारू पिण्यासाठी आला असता त्या ठिकाणी बिलावरून त्याची आणि मॅनेजरची त्याची वादावादी झाली. त्या वादावादीनंतर यातील जो मयत आहे आरोपी, तर त्याने त्याच्या बाकीच्या 2-3 साथीदारांना बोलून घेतलं आणि त्याच्यामुळे परत त्या ठिकाणी वादावादी होऊन ते परत बाहेर आले. परंतु या दरम्यान यातील जो मॅनेजर आहे, मॅनेजरने त्याच्या दुसरा एक साथीदार आहे गणेश कुलकर्णी, तोही रेकॉर्डाचा गुन्हेगार आहे, त्याला त्यांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं. ते वादावादीमध्ये बाहेर आल्यानंतर यातील गणेश कुलकर्णी जो आहे त्यांनी शेजारीच एक टायरचं आणि पंक्चरचं दुकान होतं, त्या ठिकाणचा जो लोखंडी हातोडा होता त्या हातोड्याने यातील जो मयत आहे गोट्या शेजवळ याच्या डोक्यात हातोडा घातल्यामुळे त्याला गंभीर जखम झाली. जखमी अवस्थेत तात्काळ पोलिसांनी त्याला मंगेश हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं, परंतु त्या ठिकाणी त्याची डेथ झाली. यातील जो मेन आरोपी आहे गणेश कुलकर्णी, त्याच्या पण पूर्वीचे भरपूर गुन्हे दाखल आहेत आणि तो सध्या त्यालाही मार लागल्यामुळे तो ॲडमिट आहे. त्याला डिस्चार्ज देतात, त्याला ह्या गुन्ह्यात अटक करत आहोत. परंतु ह्या मयत प्रकरणामध्ये मर्डरमध्ये एकूण जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना सुद्धा आपण अटक केलेली आहे. यातून मयत जो आहे गोट्या शेजवळ, याला याच्यापूर्वी पण एक 4-5 गुन्हे दाखल आहेत 392चे वगैरे असे. आणि यातील जो आरोपी आहे गणेश कुलकर्णी, याच्यासुद्धा एक 2001चा एक 20 वर्षापूर्वीचा एक 302 आहे आणि तो त्यानंतर निर्दोष मुक्त झाला होता. आणि बाकीचे पण त्याच्यावर एक गॅम्बलिंगचे 1-2 गुन्हे दाखल आहेत. तर याच्यामध्ये पोलीस आता पुढचा तपास करत आहेत.